म्हणून माझ्या मायबापाव, शिवजयंती सारखा महोत्सव सुद्धा या ठिकाणी क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांनी खऱ्या अर्थानं प्रारंभ केला. रायगडावरती ज्यावेळेला या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जातात, दिसत नव्हती महाराजांची समाधी, इतक्या काट्या कोपाट्या एवढी साबर वाढली होती. या महात्म्यानं स्वतःच्या हातानं समाधी हुडकून काढली, तिथल्या काट्या वगैरे सगळ्या साफ केल्या, घागरीमध्ये पाणी आणलं, शिवरायाच्या समाधीवरती वाहिलं आणि तिथीलच रान फुलं गोळा करून ती महाराजांच्या चरणावरती अर्पण केली आणि कुळवाडी भूषण नावाचा पहिला पोवाडा हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी खऱ्या अर्थानं तयार केला. म्हणून एकतेचा समतेचा विचार देणारे संत आणि राष्ट्रपुरुष खऱ्या अर्थानं असतात. मुलीनं शिकावं, मोठं व्हावं म्हणून सावित्रीबाई सारख्या एका शिक्षिकेनं आणि हा पण केला आणि शिक्षणाच्या वाटा खऱ्या अर्थानं खुल्या झाल्या. म्हणून जेवढे जेवढे राष्ट्रपुरुष आहेत, जेवढे जेवढे संत आहेत, जेवढे जेवढे महात्मे आहेत, त्यांच्या प्रती कृतज्ञताच ठेवायला खऱ्या अर्थानं पाहिजे आणि ही आपली संस्कार आणि संस्कृती आहे. विठ्ठल.